श्री स्वामी समर्थ. आठ मार्चला महाशिवरात्र आहे आणि त्या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला या ठिकाणी एक बेलाचं पान ठेवायचं आहे. महादेवांची कोणतीही पूजा बेलपत्राशिवाय पूर्ण होत नाही. त्यामुळे बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी ज्या लोकांना संपूर्ण वर्षामध्ये एक दिव दिवस उपवास करणं शक्य होत नाही अशा लोकांनी किमान महाशिवरात्रीच्या दिवशी व्रत करावं, उपवास करावा की ज्यामुळे आपल्याला संपूर्ण वर्षभराचे उपवास केल्याचं जे पुण्य आहे तर ते मिळेल. आणि यासोबतच तुम्हाला बेलपत्राचा हा उपाय करायचा आहे. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्राला खूप महत्त्व आहे, महादेवांच्या पूजेमध्ये बेलपत्राला खूप महत्त्व आहे. तर त्यामुळे वर्षभर आपल्याला जर वेळ मिळत नसेल तर हा दिवस चुकवू नका. या एका दिवशी जर तुम्ही सेवा केली ना, मग वर्षभर सेवा केल्याचं पुण्य तुम्हाला मिळतं. आणि हा हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये, जीवनामध्ये धन धान्य सुख समृद्धी याची कधीही कमतरता भासत नाही. आणि बघा, दुसरी गोष्ट म्हणजे मी तुम्हाला काल परवाच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं, महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला अन्नदान नक्की करायचं आहे. गोरगरिबांना, गरजूंना तुम्ही जे दान करायचं, जे तुम्हाला वस्त्रदान करा, अन्नदान करा, काही तुमच्या यथाशक्तीने जे तुम्हाला वाटेल ते दान करा. यामुळे पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळते. यानंतर बघा, ज्यांच्या जीवनामध्ये मानसिक ताणतणाव आहे त्यांना शांतताच लाभत नाही, म्हणजे सारखं काही ना काही डोक्याला काहीतरी टेन्शन असतं, तर त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी एक तांब्याभर पाणी, थंड पाणी, ठीक आहे, कधी पण कोमट गरम पाणी घेऊ नका. शिवलिंगावर नेहमी थंड वस्तू आपल्याला अर्पण करायच्या असतात. तर शिवलिंगावर तुम्हाला एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे. हे पाणी तुम्ही बघा, त्यामध्ये तुम्ही थोडंसं काळे तीळ टाका, चालेल, थोडंसं चंदन टाका, या गोष्टी टाकून तुम्हाला शिवलिंगावर काळ पाणी जे आहे ते अर्पण करायचं आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे या दिवशी शिवलिंगावर तुम्हाला सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र कधी पण जमलं तरी चालेल, पण न चुकता न विसरता प्लीज महिलांनी पुरुषांनी कोणी हा उपाय केला तरी चालेल, पण करा. तुम्हाला एकवीस बेलपत्र घ्यायचे आहे. आता एक बेलपत्र म्हणजे आपल्याला माहिती आहे की त्याला वरती एक पान असतं, साईडला दोन पान असतात, असं आपण एक बेलपत्र म्हणत असतो. तर एक तुम्हाला असे एकवीस बेलपत्र घ्यायचे आहे आणि त्या बेलपत्रावर तुम्हाला चंदनाने ओम नमः शिवाय लिहायचं आहे. ठीक आहे, ओम नमः शिवाय असं तुम्हाला लिहायचं आहे. अगदी स्पष्ट आलं पाहिजे असं नाही आहे, तुम्ही तुमच्या ह्याच्याने तुम्हाला कळतंय बस झालं. फक्त चंदनामध्ये काडी बुडून तुम्ही त्याच्याने ओम नमः शिवाय लिहायचं आहे. आणि महादेवांच्या मंदिरामध्ये, ठीक आहे, किंवा तुमच्या घरी शिवलिंग असेल तिथे तुम्ही उपाय करणार असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला ते बेलपत्र तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहे. तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे, काही दुःख संकट तुम्हाला दूर करायचे आहे, कसली इच्छा आहे, काही तुम्हाला मिळवायचं आहे, कोणत्याही प्रकारची इच्छा आहे ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे. आणि शिवलिंगावर तुम्हाला ते एक एक बेलपत्र ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणत तुम्हाला अर्पण करायचं आहे.
हा उपाय केल्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही जर हा उपाय केला तुमच्या सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण शंभर टक्के होतील. महाशिवरात्रीचा दिवस आहे ना अतिशय महत्त्वाचा आहे आणि महादेव हे भोलेनाथ आहे. भक्तांनी जर त्यांची भोळ्या भाबड्या मनाने साधी सोपी जरी काहीतरी सेवा केली तरी पण ते त्याला फळ देतातच. म्हणून आपल्याला हा दिवस जो आहे तो वाया न जाऊ देता आपल्याला त्याचा फायदा करून घ्यायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला जर कुठे बैल दिसला, बैल बघा महादेवांचं ते वाहन होतं, बरोबर, तर त्यामुळे तुम्हाला मा-, महाशिवरात्रीच्या कुठ दिवशी कुठे बैल दिसला तर त्याला तुम्ही खायला चारा द्या. म्हणजे बैल जे काही खात असेल चारा द्या, अजून काही तुम्हाला देता आलं पाणी द्या, पण या दिवशी जर तुम्हाला बैल दिसला तर त्यांचं तुम्ही दर्शन नक्की घ्या. महादेवांचं बैल हे वाहन आहे, तर त्यामुळे जीवनामध्ये सुख समृद्धी प्राप्त करण्यासाठी, सर्व प्रकारच्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि बेलपत्राचा उपाय तर तुम्हाला शंभर टक्के नक्की खूप फळ देणारा हा उपाय आहे. न चुकता, न विसरता आणि कंटाळा न करता हा उपाय करा. महाशिवरात्रीसारखा पवित्र दिवस नाही आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला भलेही वर्षभर आपल्याला नाही सगळं आपलं बिझी शेड्यूल असतं, काम असतं, ऑफिस घरचं वगैरे सगळं, लहान मुलं, तर त्यामुळे आपल्याला नाही वेळ मिळत. पण अशा अमुक एक दिवशी जर आपण सेवा केली ना, मग आपण इतर वेळेस केलेल्या सेवेचं भरसुद्धा अशा शुभ दिवशी सेवा केल्यामुळे भरून निघतं. तर त्यामुळे नक्की तुम्ही हा उपाय कराल अशी मी अपेक्षा करते. तरी एक महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.